Hi friends, good morning. आज मला सोडवायला कोण येते माहिती का?
ओळख आले का मी? <clears throat> तर आज मित्रांनो मी चालले हर्षदाला कॉलेजला सोडवायला, त्याच्यामुळे स्कार्फ बांधलाय आणि आता निघायचंय. तर नमस्कार मित्रांनो, हर्षदाला सोडून आली मी आज कॉलेजला, कारण की मला बाईक लागत होती. आज माझ्या महाई सेवा केंद्रामध्ये माझं थोडंसं काम होतं, त्यामुळे मी तिला सोडवून आले. आणि त्यातली त्यात मम्मीची पण तब्येत बरी नाही आहे, तर तिला हॉस्पिटलला चल म्हणलं होतं, पण ती काही यायला नको म्हणली, कारण की म्हणली की मी गोळे वगैरे खाते, मला बरं वाटते का बघते, नाहीच बरं वाटलं तर मग संध्याकाळी म्हणलं की तिला आपलं हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं आणि हॉस्पिटलमधून एखादं इंजेक्शन वगैरे देऊन आणावं, म्हणजे तिला बरं वाटेल. पण आता आत्ता लगेच यायला तर नको म्हणते, बघूयात. तर आता मला निघायचं आहे पारगावमध्ये, मला जायचं आहे श्यामलताईंकडं, थोडंसं माझं तिथं पण काम आहे, आणि परत जायचं आहे महाई सेवा केंद्रामध्ये. तर इतकं कडक ऊन आहे ना बाहेर, तुम्ही बघतालच आता, त्यासाठी मी म्हणलं की स्कार्फ घ्यावा सोबत, माझी पर्स, आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा मोबाईल घेते आता. तर हा एक माझा मोबाईल खूप कामाचा मोबाईल आहे, सो मी तो सोबत घेते. आणि चार्जरसुद्धा लागणार आहे, सो चार्जर पण घेते, कारण की इमर्जन्सीमध्ये जर बाय चान्स मला बापरे मोबाईल पडायचा जर लागलंच श्यामलताईंच्या इथं जर चार्जिंगला वगैरे लागलं म्हणून मी सोबत कॅरी करते. पण घे. तर इकडं मम्मी, आजी आणि दादू आज काही गेलेले नाही आहे शाळेमध्ये, त्याच्यामुळे तो पण घरीच आहे. आणि मी आता आवरून निघाले पारगावला. जाऊ का मी?
हा,
चल येते ना दवाखान्यात.
जाऊ ना संध्याकाळी.
अशीच म्हणते,
आता उन्हाचं नको, संध्याकाळी जा.
जाऊ का? आमच्या आजीने ना दात बदललेत.
काय
ई करी नुसतं खालचंच दात दिसतात, चुकीचं दात त्या कुठल्या डॉक्टरकडनं बसवून आणले, चुकलं सगळं दाताचं.
हम्म. जशी डॉक्टर
हम्म, दात चुकला तुझा सगळा बसवायचा.
कसं काय
मग काय ती कसली दिसायला लागली,
म्हणजे खालीवर म्हणती होय,
मग काय एवढं बारीक पोरासारखं दात बसवत असतात का?
खाता येतंय का?
दुधाचं दात बसवलं आणि
बारीक नाही होय, मोठाला पाहिजे होय.
हम्म मग काय केलंय ते? मग मा कसं
आणि मग.
ती पार वाटाच्या वाटावर येतील की.
मोठाले ती मोठंच पाहिजे ना आता. आता तू पण बारीक आहे का? आता मोठी झाली की तू बारीक दात बसून आली बारके पोरावानी.
अगं ते हिरड्यांची लेवल पाहिजे, हिरड्यांच्या खाली वर असल्या ना.
सरांना म्हणाव बघा म्हणाव दीदीचा ब्लॉग बघा आणि मी काय करतोय घरी बघा म्हणाव.
दादू बघ ना, दादूचा बघ ना, दादूला गव्हाण आहे.
संग्राम खेळतोय इकडे गेम.
अगं
काय झालंय, त्याची सायकल पंक्चर झाली आहे मित्रांनो.
अगं दादूला गव्हाण आहे, गव्हाण
आणि काय
म्हणजे असं खाली वर.
हा तर संग्रामची सायकल पंक्चर झाल्यामुळं तो आज घरी आहे. आणि बघू शकता की तुम्ही कांदा वगैरे आपला आता काढायला आलेला आहे इकडं. मम्मी किती दिवसांमध्ये काढायचा आहे कांदा? तर आठ दिवसांनी आता कांदा काढायचा आहे. अशा पद्धतीने कांदा पण छान आलेला आहे. ज्यावेळेसला कांदे काढेल त्यावेळेसला नक्की व्हिडिओ बनवला जाईल आपला मस्तपैकी. आणि चिक्कूचे झाड वगैरे मस्त आहे तिथं आमच्या इकडे. तर मला निघायचंय कारण की लेट झालंय, त्याच्यामुळं मी पटकन जाऊन येते आणि ते काम करून घेते महाई सेवा केंद्रात जाऊन. काय काम आहे ते पण तुम्हाला सांगेल मी पुढे ब्लॉग.
म्हणून चालू केलं.
पेशंट तुम्हीच आहे म्हणलं, तुम्हाला चालू करणार आहे.
मला दिसतंय का? दिसतंय म्हणलं.
काळा दिसतोय.
काय
नाही नाही कल बोलेंगे कभी नाही करणार. श्यामल ताईंना हॉस्पिटलमध्ये घेऊन आलोय.
दाखव,
काय झालं सांग? ओके इथं काम बघा म्हणायचं शोधा आमच्या आम्हाला तर शोधायची गरज.
दिसल. पहा मला, मी कुठे दिसते हे पहा, मी कुठे आजारी दिसते का?
ते म्हणतात नाही मग. आणि ही म्हणते की माझ्याकडे कॅमेरा नको फिरवू. ही नाही म्हणली की हिच्याकडे जास्त फिरवणार मी तर कॅमेरा.
आत्ताच मी पारगाववरनं चालली आहे घरी, आणि कारण की ऊन पण भरपूर आहे, तर म्हणलं की घरच्यांसाठी काही ना काही खायला घेऊन जावं. तर आज आम्ही लस्सी वगैरे घेतली. तिथं पण माझे थोडेसे फ्रेंड भेटले होते, त्याच्यामुळे मी जास्त काही शूट करता आलं नाही मला. आणि आता मी निघाली आहे घरी. तर रस्ता एवढा खडतर आहे, भयंकर ऊन पण लागतंय, आणि त्यातली त्यात मी शूट करतेय.
मला काय आणलं?
गावातून आली म्हणली.
हम्म बघ ना काय
काय आणली?
खाऊ तुला.
लस्सी आणली होय.
हम्म आवडली.
लस्सी दादा का तुला?
मला नाही आवडत आहे बाबा.
अरे ती चांगली असते, त्या फक्त डब्यामध्ये नाहीये, त्या ह्याच्यात घरातले ग्लास आण, चार ग्लास आण. आणि आजीला पण एक.
मला नाही आवडत गं बस.
आज
मग आम्हाला तर आणशील का नाही?
हा, आणि तेच काय आणलं बाकीचं दुसरं?
जाई घेऊन.
बरं धर, जेवण कर.
दुसरं काय नाही आणलं, तेच आणलंय.
आधी जेव.
हर्षूला आणायला मी जाणार होते, पण काय झालंय की हर्षू येते वडगावमध्ये तिच्या मैत्रिणीसोबत आणि वडगाव आम्हाला नांदगावमधून जवळच आहे, त्यामुळं मग मी दादाला पाठवले आणि दादा गेलेला आहे हर्षदाला आणायला. त्याच्यामुळं आणि माझी पण जरा मला तब्येत माझी ठीक नाही वाटत आहे, त्यामुळं मी आराम करते. मम्मी वगैरे तर आहे बाहेर, त्याच्यामुळे आज हर्षदाला आणायला मी नाही गेलेले. बघा हर्षू आली आहे, दादू गेला होता हिला आणायला. आला ना व्यवस्थित दोघं.
हिला बोलवलं होतं साडेचारला ये म्हणून, आणि दरवेळेस सारखं हिने साडेचारला फोन केला की तुला न्यायला किती वाजता यायचंय, आणि मी सांगितलं साडेचार वाजता इथं येऊन थांब म्हणून. तेव्हा मॅडमने संग्रामला पाठवलं की साडेचार वाजलेत आता तू जा.
अगं तू म्हणलेली कॉलेज पशी, कॉलेजचा रस्ता दादाला माहित नव्हता, पण वडगाव मध्ये येणार आहे म्हणलं मग मी उगाच कशाला येऊ ना.
हो बरोबर, एरोप्लेन बुक करून ठेवलं होतं हिने, त्यामुळं साडेचार वाजायची वाट बघत होती. तिकीट कुठं ठेवलं?
देखा ये भी मेरी ही बहन है. <laughs> तिकीट हे काही बहन का बस.
काय असतं मग?
लय आज गरमी होती रे बाबा, इथं हवा हवा सुद्धा नाही, हवा सुद्धा नाही कसले गावाकडं असून. अजून वाकडं तिकडे कर ना थोडंफार तोंड.
You're my baby Johnny, Johnny, baby Johnny. You're my baby, baby, baby Johnny.
हे काय करते माहितीये का,
तेरे मेरे प्यारे के. पिंपल पिंपल.
लय लाडी लय लाडी गुडी लावते मॅडम.
चल पाणीपुरी खाऊ.
नाही आता आज मी चालले श्यामलताईकडं. मग काम जाऊन आले श्यामलताईकडं.
दिवसभर काय केलं मग?
श्यामलताईला दवाखान्यात घेऊन गेलते. श्यामलताईंना हॉस्पिटलमध्ये नेलं होतं ना, बाकीचं सांगितलंच नाही की मी का हॉस्पिटलला घेऊन गेले होते. त्यांना इथं I think चामखीळ होती आणि अचानक त्या दोन तीन दिवसापूर्वी बाहेर गेल्या होत्या वॉटर पार्कला फिरायला वगैरे, तर त्यावेळेस त्यांना थोडीशी अशी त्यांनी नखाने थोडीशी त्याला ही केल्यामुळं ते जास्त असं साईडने थोडंसं त्यांना असं दुःख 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 झाल्यासारखं झालं होतं, त्यामुळं ते हॉस्पिटलमध्ये गेले होते. तर रिकवर झाले, त्याला गोळ्या औषधं दिल्यात, त्याच्यामुळं लवकर दोन एक एका दिवस एक दोन दिवसात बरं वाटेल त्यांना.
तू गोरी कशी काय दिसते पण? दिवसानंतर परत बनव मग.
<laughs> हो गावी आले ना, गावाकडे आल्याच्या नंतर ना आता वातावरण असतं डल थोडंसं, आणि त्यातले त्यात स्किनला पण काही गोष्टी मॅच होत नाहीत, धूळ वगैरे ह्या सहन होत नाहीत मला, त्यामुळं होतो खराब चेहरा.
नका बघ ना,
बघ ना
दाखव ना. सिस्टर गोल.
ती कारात नाहीत माहितीये का, नख कारात नाहीयेत.
ए
मी मी जपते नख. आमच्या हर्षदाला ना एक सवय बसल्या असल्या अशी करायची. ती सगळी उंदराने कुरतांडल्यासारखी आहेत. नीट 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 दाखवायची नका.
हा दाखव, हा दाखव.
बघू दे मला ते. ती प्लेन आहे, ही दाखव, ही हीच हात दाखव.
हा दाखव.
हा का नीट बघा, नख कसली आहेत. वाकडे तिकडे कुरतांडल्यासारखे. ती अशी दातांच्या ती माझ्यासमोर नाही दिसत बरं का, आधी असं दिसायची अशी सपकन.
आता नाही, आता नाही बरं का पब्लिक, आता नाही. आता मी सु आता मी सुधारले,
पब्लिक सुधारली.
सॉरी सुधारली.
तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपला संपतोय, कारण की आज माझं थोडंसं काम पण होतं आणि त्यातले त्यात ते झालं. माही सेवा केंद्रामध्ये पण जायचं होतं, पण ते दुपारी बंद होतं, त्यामुळे मी आता जाणार आहे सहा वाजता. आणि आता आपला ब्लॉग इथंच एंड करते, कारण की आज मला अजून एक थोडंसं काम आहे. So bye.
Bye.